बस्स, आता कल्याणी आंटीने एकदा माझ्याशी बोलायला हवं. एकदा त्यांचा भूतकाळ कळला की मग माझ्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळेल. जुई विचार करत मागे वळली आणि अविनाशला पाहून तिच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. तुम्ही? तिने अडखळत विचारलं. तो भेदक नजरेने तिच्याकडे बघत होता आणि त्याची ती नजर पाहून तिला धडकीच भरली. शरीरात हलकेच न दिसणारं कंपन जाणवू लागलं. यांनी आपलं सगळं बोलणं ऐकलं असेल का? विचारानेच तिला घाम फुटला आणि अविनाश एक एक पाऊल टाकत पुढे येऊ लागला तसं भीतीने तिची घाबरगुंडी उडाली. ते मी माझ्या मैत्रिणीशी बोलत होते. असंच. तुम्ही? जुई भीत भीत काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होती की तो एकदम तिच्याजवळ येऊन उभा राहिला. आता तिचं हार्ट स्पीडने धाडधाड उडू लागलं. पुन्हा एकदा त्याच्याशी भांडण तिला नको होतं. तिने कपाळावरचा घाम पुसत तसेच केस कानामागे सारले आणि त्याच्याकडे घाबरून पाहिलं. जान, तुला जॉब करायचा आहे? आणि तिच्या डोळ्यात बघत विचारलं. आणि त्याचे प्रश्न ऐकून थोडं रिलॅक्स झाली, कारण तो हा प्रश्न विचारतोय म्हणजे त्याने डायरेक्ट मिसेस देसाईबद्दल काय बोलत होती ते विचारलं असतं. हो, तिने रिलॅक्स होत उत्तर दिलं. But why? त्यानं विचारलं. कारण मला घरी नाही राहायचं, मला जॉब करायचा आहे. ती फाईन, मग दुसऱ्या कुठल्याच ठिकाणी जॉब करायची गरज नाही. आपली कंपनी जॉईन कर, तो म्हणाला. नाही, नको. मी दुसरीकडे. ती पुढे काही बोलणार तोच. दुसऱ्या कुठेच जॉब करू शकत नाही. कारण तू माझी बायको आहेस आणि तू हे विसरू नकोस की तुझा नवरा जगातल्या टॉप बिझनेसमनपैकी एक आहे, तो रागात बोलला. पण सर, ती. नो जान, प्लीज आपली कंपनी जॉईन कर, तो म्हणाला. तिचा आता नाईलाज झाला. तसेच त्याचं पण बरोबर होतं. त्याची स्वतःची एवढी मोठी कंपनी असताना जर तिने दुसऱ्या ठिकाणी जॉब केला तर कदाचित त्याच्या रेप्युटेशनसाठी ते चांगलं दिसलं नसतं. शिवाय मार्केटमध्ये त्याच्यावर जळणारे बरेच दुश्मन होते आणि जर त्यांना तिच्या आणि त्याच्या नात्याबद्दल कळलं तर कदाचित ते त्या गोष्टीचा फायदा पण घेऊ शकत होते. ओके, पण मग मला अशा डिपार्टमेंटमध्ये जॉब हवा जिथे तुमच्याशी काहीच कॉन्टॅक्ट नाही येणार, ती बोलली आणि त्याच्या भुवया वर झाल्या. त्याने आणखी एक पाऊल तिच्याकडे टाकलं तसं ती थोडं मागे झाली आणि रेलिंगला टेकून उभी राहिली. का? तुला मी बॉस म्हणून आवडत नाही का?
त्यानं तिच्या मानेत हात घालत विचारलं तसं ती शहारून गेली. नाही, पण मला दुसरीकडे जॉब हवा. ती त्याची नजर टाळत बोलली. ओके, ठीक आहे. पण त्या बदल्यात मला काहीतरी हवं. तो मिश्कीलपणे तिच्या मानेवर अंगठा घासत बोलला तसं तिच्या अंगावर काटा आला. हातांच्या मुठी घट्ट झाल्या. काय हवं? तिने वर बघताच विचारलं. A kiss and call me by my name. तो बोलला आणि ती लाजून चूर झाली. तिने त्याचा हात पकडून बाजूला केला आणि पटकन मागे वळली. त्यामुळे तिची धडधड वाढली. त्याचं बोलणं तिला रोमांचित करत होतं. तेवढ्यात मागून त्याने तिला मिठीत घेतलं तसं तिने अंग चोरून घेतलं. जान, kiss me and say Avinash I love you. तो बोलला. बाहेरच्या गार वाऱ्याने अंगावर जेवढा काटा आला नसेल त्याच्या कितीतरी जास्त पटीने काटा त्याच्या गरम श्वासाच्या स्पर्शाने येत होता. ती भान हरपून जात होती त्याच्या उबदार आणि हव्याहव्याशा मिठीत. जान, तो पुन्हा म्हणाला तसं ती थोडं भानावर आली. आत्ता नाही, नंतर ती कशीबशी बोलली. व्हेन? त्यानं पुन्हा विचारलं. आत्ता काय उत्तर द्यायचं ते तिला कळत नव्हतं, पण काहीतरी द्यायला हवं होतं. कधी आपण त्याला स्वतःहून त्याच्या नावाने हाक मारू? आणि आपली हिंमत होईल का त्याला किस करायची? त्याच्या तर स्पर्शाने पण आपण लाजून जातो, मग एवढी हिंमत कधी येईल? मी विचार करत होती. तिची नजर समोर होती. वातावरण एकदम आल्हाददायक होतं. पाऊस येण्याची काहीच चिन्ह नव्हती. पण तिचा पावसावर विश्वास नव्हता. कारण पाऊस पण त्याच्या फुलपाखरांसारखा तो जवळ आला की बऱ्याच वेळा यायचा. मग कधी सांगायचं? आणि त्याचवेळी तिला एक आयडिया आली. जेव्हा आपण बर्फाच्या पावसात भिजू तेव्हा मी तुम्हाला नावाने हाक मारेन आणि किस पण करेल. ती गालात हसली आणि थोडी लाजत बोलली. तुला बर्फवृष्टी हवी आहे का? मग तर आत्ताच आपण काश्मीरसाठी निघूया. तो हसत म्हणाला आणि आत्ता तिने मनातच डोक्याला हात लावला. असं कसं? आपण प्रत्येक वेळी विसरतो की हा हा सनकी अविनाश देसाई आहे. पण लगेच तिला आणखी काहीतरी सुचलं. नाही नाही, काश्मीर नाही, इथं मुंबईत जेव्हा बर्फ पडेल तेव्हा. ती आता जास्त गालात हसत बोलली कारण मुंबईमध्ये बर्फ पडणे इम्पॉसिबल होतं.
फाईन तो बोल बोलला आणि म्हणाला. तिला तिच्या भोवतीची मिठी सुटल्यासारखी वाटली. तिने गोंधळून मागे येऊन पाहिलं तर तो रूममधून बाहेर पडत होता. ती थोडं चकित झाली आणि टेन्शनमध्ये पण आली. अरे बापरे, हे रागावले का? असं कसं न सांगताच निघून गेले? शिट, मी काही चूक केली का? पुन्हा आमचं भांडण होणार का आता? कसली पनवती लागली आहे. लग्न झाल्यापासून प्रेम कमी भांडण जास्त होतं. जुईचे डोळे पाणावले. लग्नानंतर ती काय स्वप्न पाहिली होती, पण सगळंच उलटं होत होतं. जवळ असूनही अजून दूर असल्यासारखं वाटत होतं. तिनं हलकंच डोळे पुसले आणि बेडवर येऊन बसली. थोडा वेळ गेल्यावर पुन्हा एकदा दरवाजा वाजण्याचा आवाज आला. तशी तिने उठून त्या दिशेला पाहिलं. अविनाश आतमध्ये येत होता. ती पटकन पुढे झाली. तुम्ही असं न सांगता कुठे गेला होता? मी ती पुढे काही बोलणार तेवढ्यात त्याने तिचा हात पकडला आणि बाहेर घेऊन जाऊ लागला. ती पूर्ण गोंधळून गेली आणि मनात आता भीती पण वाटू लागली. कारण जेव्हा जेव्हा आपण त्याला पूर्ण ओळखतो असं वाटतं तेव्हा तेव्हा तिचं भ्रमनिरास होत होता. आणि आता तर तो न बोलताच तिला कुठेतरी घेऊन चालला होता. सर, कुठे चाललो आहे? तुम्ही रागावला आहात का? I am sorry sir. ती त्याच्यासोबत चालण्याचा प्रयत्न करत बोलली. कीप क्विट तो तिच्याकडे न बघताच बोलला. आता तिला जास्त टेन्शन आलं. पण तिने गप्प राहणं योग्य समजलं. तो डायरेक्ट तिला बाहेर घेऊन आला आणि गाडीत बसवलं. थोड्याच वेळात त्यांची गाडी मुंबईच्या रस्त्यावर धावत होती. खिडकीतून अंधारात लुकलुकणाऱ्या तेजस्वी लाईट्स दिसत होत्या. कलर्समध्ये तुरळक लोक पण रस्त्यावर चालत होते. तिने अविनाशकडे पाहिलं. तो शांतपणे गाडी ड्राईव्ह करत होता. तो आपल्याला कुठे घेऊन चालला आहे ते तिला कळत नव्हतं, पण मनात भीती वाटत होती काहीही वाईट घडू नये म्हणून. कारण आजपर्यंत तिच्या आयुष्यात जेव्हा जेव्हा सुख आलेलं तेव्हा तेव्हा दुःख पण त्याच्याच जास्त पट आलेलं, म्हणून मन बेचैन होत होतं. सध्या ती कुठल्याही दुःखाचा सामना करण्यासाठी तयार होती. फक्त तो जवळ असावा, तिची सोबत कायम असावी असं तिला वाटत होतं आणि म्हणूनच आता ती नर्व्हस झालेली. तशी गाडी थांबली तसं तिने बाहेर पाहिलं. समोर काहीतरी वेगळा परिसर दिसत होता, जो एखाद्या उंच ब्रिजवर आल्यासारखं वाटत होतं. पण तिथं कोणीच नव्हतं. जान, त्यानं हाक मारली तसं तिने त्याच्याकडे पाहिलं. हे घाल, तो कोट देत बोलला. ती गों जुई गोंधळली. कोट घेतला आणि अंगात घातला. Now come here, तो बोलला तसं ती त्याच्याकडे सरकली. त्याने खिशातून रुमाल काढला आणि तिच्या डोळ्याला बांधला. ती जास्तच गोंधळून गेली. हे का? तिने रुमालाला हात लावत विचारलं. उत्तरादाखल दरवाजा उघडला गेला. मग मात्र ती तशीच अंधार बघत शांतपणे बसून राहिली. जान, कम आउट, त्याचा आवाज झाला आणि पाठोपाठ त्याने तिचा हात पकडला. ती त्याच्यासोबत खाली उतरली. आता मात्र तिला थंड वारा जाणवू लागला. एखाद्या टेकडीवर आल्यासारखं वाटू लागलं. पण ते लोक टेकडीवर आले नव्हते हे तर तिला आठवत होतं. मग हे कुठे घेऊन आलेत? ती विचार करत होती तेव्हाच त्याने मागून तिला मिठीत घेतलं आणि एका हाताने तिचा हात पकडला. आपण कुठे आलोय? तिने अंग चोरून घेत विचारलं. Now just feel, त्याचा हळूवार आवाज कानात घुमला आणि पाठीमागून तिचा हा हात वरती नेला. तिला कळत नव्हतं काय फील करायचं आणि तेव्हाच तिला हातावर एकदम थंडगार स्पर्श जाणवला. एखादी बर्फाची छोटी छोटी कण हातावर पडल्याचा भास होऊ लागला आणि आत्ता मात्र ती जबरदस्त शॉक झाली. खरंच बर्फ पडतोय का? पण कसं शक्य आहे? आपण मुंबईत आहोत हे तर फक्त कन्फर्म आहे. मग मला बर्फाचा स्पर्श का होतोय? तिच्या गोंधळल्यासारखी एखाद्या स्वप्नात असल्याची फिलिंग येऊ लागली आणि त्याच वेळेस त्याने डोळ्यावरची पट्टी सोडली. तिने डोळे उघडले. समोर खरंच बर्फाचे छोटे छोटे कण पडत होते. रात्रीच्या लाईटमध्ये ते एखाद्या हिऱ्यासारखे चमकत होते. तो परिसर एकदम नियोजन होता. ती डोळे फाडून ते दृश्य बघत होती. समोर पडलेल्या हातात एक छोटे छोटे बर्फाचे तुकडे पडत होते. तिने दुसरा हात पण पुढे केला आणि ते बर्फाचे कण हातात घेऊ लागली. पण काही वेळातच तिला कमालीचा गारवा जाणवू लागला. तसं तिने हात झाडून मागे घेतले कोटा आणि कोटाच्या खिशात घातले. Are you happy now? अविनाशच्या आवाजाने ती भानावर आली. तो अजूनही तिच्या मागे उभा होता, अगदी जवळ. ती मागे वळली आणि तिने मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. तसं तिने सोडलेला श्वास एखाद्या वाफेसारखा चेहऱ्यावर जाऊन पडला. तो घालत असला पण ती मात्र ओशाळून गेली. हा बर्फ? तिने आसपास बघत विचारलं. तुला हवा होता म्हणून मी मागवला, तो तिच्या डोळ्यात बघत बोलला. तिने मनातच डोक्यावर हात मारून घेतला. पुन्हा एकदा कदाचित ती विसरली होती तो तिचा सर्किट अविनाश.
आहे आणि त्याच्यासाठी काहीच इम्पॉसिबल नाही. आता तुझी वचन दिलेलं ते पूर्ण कर. तो म्हणाला आणि तिने लाजून मान खाली घातली. जान. त्यानं तिचा चेहरा उंगळीत पकडून वरती केला तसा चेहरा गुलाबी झालेला. Are you ready? काय विचारलं. तिने नकारार्थी मान हलवली आणि खाली बघू लागली. ओके फाईन, मग आपल्याला घरी जायला हवं. तो बोलला. ती नजर वर करून पाहिलं तर खरंच तो गाडीकडे जात होता. तिचं हृदय जोरजोरात उड्या मारू लागलं. थंडीने अगोदरच पूर्ण शरीर गोठलं होतं. त्यात त्याला जाताना पाहून मन बेचैन झालं. तिनं एक दीर्घ श्वास घेतला आणि धीर एकवटून त्याला हाक मारली, अविनाश. रात्रीच्या नीरव शांततेचा आवाज एखाद्या स्पीकरसारखा घुमला तसं गाडीकडे जाणाऱ्या अविनाशची पावले तिथेच थांबली आणि मागे येऊन पाहिलं की काहीच अंतरावर त्याच्याकडे बघत उभी होती. Say again. तो खिशात हात घालून तिथेच उभा होता. तिने त्याच्याकडे दोन पावलं टाकली आणि अगदी त्याच्याजवळ येऊन उभी राहिली. दोघे पण एकमेकांच्या नजरेत बघत होते आणि दोघांच्या नजरेत प्रेम होतं. तिने खिशातून हात बाहेर काढले आणि त्याच्या छातीवर ठेवले तर सत्य आणि पण त्याचे हात तिच्या कमरेवर ठेवले. आता तिचं हृदय श्वास डबल स्पीडने वाढला. पण तरीही तिने तिच्या छातीवर जोर देऊन टाचा वर केल्या आणि डोळे मिटून अलगद त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. बस. त्या क्षणासाठी त्याच्यासाठी आणि तिच्यासाठी पूर्ण जग स्तब्ध झालं. ते दोघे पण एका वेगळ्याच विश्वात आले जिथे फक्त तेच होते. आता दोघे पण एकमेकांना किस करू लागले. तिच्या हातांची त्याच्या कोटवरची पकड कधीच घट्ट झालेली. आता तिला आकाशात उंच उडत असल्यासारखं वाटत होतं. नेहमी त्याच्या प्रेमाची साक्ष देणारा पाऊस आज बर्फ बनून त्या दोघांवर बरसत होता. भलेही तो त्याने निर्माण केलेला होता, पण आजही तो साक्षीदार होता. किस केल्यावर ती जोरात श्वास घेत मागे झाली. अजूनही ती त्याच्या मिठीत होती. तिने त्याच्या डोळ्यात पाहिलं. आज त्याच्या डोळ्यात जग जिंकल्याचा आनंद दिसत होता. जबरदस्त खुश होता तो. तो आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. अविनाश, I love you बघत बोलली. तो गालात हसला आणि तिला ओढून स्वतःच्या मोठ्या कोटात बंदिस्त केलं. त्याच्या शरीराची ऊब आणि प्रेम तिला रोमांचित करून गेलं. लव्ह you so much जान. तो तिच्या कपड्यावरून किस करत बोलला. तिने पण त्याच्या पाठीवर हात ठेवून त्याला घट्ट मिठी मारली. वरून पडणाऱ्या थंड बर्फात त्याची उबदार मिठी तिला जणू एखाद्या स्वर्गासारखी वाटत होती. आता बस झालं. इथल्या लोकांना सवय नाही बर्फाची. खूप लोक बाहेरच झोपतात.
बंद करा हा now fall. ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून बोलली. तिला अजूनही दुसऱ्यांची काळजी आहे. तो गालातच हसला. त्याने होकार दिला आणि फोन करून काहीतरी टाईप केलं. पुढच्या एका मिनिटात पाऊस बंद झाला तरी ते दोघं अजूनही एकमेकांच्या मिठीत होते. जान, आज घरी जायचं नाही का? ती त्याला घट्ट बिलगलेली ती बघून त्यानं विचारलं तसं ती मान खाली घालून बाजूला झाली. थोड्या वेळापूर्वी तिने जे केलं ते आठवून अजूनही तिच्या डोळ्यात दिसत होतं आणि पूर्ण चेहरा पण गुलाबी झालेला. थांब, तुझे बूट ओले झालेत. तो म्हणाला आणि ती काही रिॲक्ट करणार त्याच्या अगोदरच त्याने तिला दोन्ही हातावर उचलून घेतलं. तिने डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिलं. माझ्याकडे एकटक बघू नको. तो गालात हसला आणि त्याने तिला गाडीच्या बोनेटवर बसवलं. जान, मी खूप खुश आहे. शेवटी तू मला माझ्या नावाने हाक मारली. अविनाश. ती तिच्या केसावरचे छोटे छोटे बर्फाचे कण हाताने काढत बोलला. ती मान खाली घालून गालात हसत होती. तुला माहिती आहे का, मला वाटतं माझं नाव जगात सगळ्यात सुंदर आहे जेव्हा ते तुझ्या तोंडून येतं. तो तिचे हात हातात घेऊन बोलला. ती खूपच गारठली होती. थोड्याशा बर्फाने पण पूर्ण शरीर गोठलं होतं. म्हणून तो तिला ऊब देत होता. वेट. तो बोलला आणि गाडीमधून तर एक्स्ट्रा शूज बाहेर काढले. ती शांतपणे दोन्ही हात पोटाशी धरून घट्ट त्याला बघत होती. त्याने ते शूज तिच्या जवळ ठेवल्याने आता त्याने तिचा पाय हातात घेतला तसं गडबडून तिने पाय मागे घेतला. मला करू दे. तो तिचा पाय जबरदस्ती ओढून घेत म्हणाला. तिला फार अवघडून गेलेलं पण मनात एकदम रोमँटिक पण वाटत होतं. इतकं थंड आणि सुंदर वातावरण, त्यात फक्त तो आणि ती सोबत, वरून आसपास दिसणाऱ्या लुकलुकणाऱ्या लाईट्स. तिला पूर्ण आयुष्याचं सुख मिळाल्यासारखं वाटलं. ती एकटक त्यालाच बघत होती. तो खाली बघून तिच्या पायात शूज घालत होता. ब्लॅक कलरच्या कोटामध्ये त्याचा गोरा रंग उठून दिसत होता. त्याचे किंचित कोरडे केस बर्फामुळे ओले झाले होते, जे आता थोडे थोडे कपाळाला चिकटले होते. त्याचा उभट चेहरा लाईटमध्ये चमकत होता. काही ठिकाणी पाण्याचे थेंब पण दिसत होते. तिने त्याच्या पूर्ण लाईफमध्ये त्याच्या इतकं हँडसम कोणालाच पाहिल्याचं तिला आठवत नव्हतं. त्याने शूज घालतच तिच्या पायांना ऊब मिळाली. तू मला एकटक का बघत आहेस? आज मी खूप सुंदर दिसतोय का? त्याने तिच्याकडे बघून गालात हसत विचारलं. तिने मान खाली घातली. जान, you're so cute. तो तिचे दोन्ही गाल ओढत बोलला तसं हसून त्याच्याकडे पाहिलं. इतकं सगळं करण्याची गरज होती का? तिने विचारलं. हो, जर तुला हवं असेल तर मी करणार. तो तिच्या कमरेभोवती हात गुंफून कपाळाला कपाळ टेकवत म्हणाला. हो, आणि तू माझी सगळ्यात मोठी जीत आहेस. जाऊया का? तिने इकडे तिकडे बघत विचारलं. येस. तो बोलला आणि त्याने तिला कमरेत पकडून उचललं तसं तिने पुन्हा चमकून त्याच्याकडे पाहिलं पण तोपर्यंत त्याने तिला खाली ठेवलं होतं आणि तिच्यासाठी दरवाजा पण उघडला होता. ती हसत गाडीत येऊन बसली. त्याने दरवाजा बंद केला आणि स्वतः ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. घरी जाताना खिडकीतून ती बाहेर बघत होती आणि तेव्हा तिला रस्त्यावरच्या काही उघड्या हॉटेलमधल्या टीव्हीवर थोड्या वेळापूर्वी झालेल्या बर्फवृष्टीच्या अर्धवट बातम्या दिसत होत्या. आज फक्त अविनाश इथली लोकं खूप जास्त चकित झालेली. तिने एक सुस्कारा सोडला आणि हसत अविनाशकडे पाहिलं. तो खूप खुश वाटत होता. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.